कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी काही दिवसांपूर्वी उल्हासनगरात मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात भाषण करताना जमनू पुरस्वानी यांनी बूथ प्रमुखांना उद्देशून एक वादग्रस्त वक्तव्य केले. मतदानाच्या दिवशी तुमच्या बूथवर प्रतिस्पर्धी उमेदवाराला 0 मते पडली तर तुम्हाला प्रत्येकी 11,000 रुपयांचे बक्षीस देऊ, असे पुरस्वानी म्हणाले. या वक्तव्यानं पुरस्वानी यांनी स्वतःवर वाद ओढवून घेतला. तसंच विरोधकांनाही या वक्तव्यानं आयतं कोलीत मिळाले. आता या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसने आचारसंहिता भंग झाल्याची तक्रार निवडणूक आयोगाकडे केली आहे.
घोषणा की है शिंदे साहब, मैंने घोषणा की है, जो बूथ प्रमुख हमारा अपने बूथ के अंदर हमारे विरोधी पक्ष को 0 वोट दिलाएगा, एक भी वोट उसे नहीं मिलना चाहिए, उन सभी कार्यकर्ताओं को 11-11 हजार रुपए का पुरस्कार दिया जाएगा। 0 वोट मिलना चाहिए। जब आपका बूथ खुले तो सब धनुष्य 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 निकलने चाहिए। और विरोधी पक्ष को अगर 0 वोट मिलता है तो एकनाथ शिंदे जी हमारे पालक मंत्री, हमारे रविंद्र चव्हाण जी हमारे मंत्री, उनका सत्कार करेंगे और उन सभी कार्यकर्ताओं को 11-11 हजार का पुरस्कार।
10 तारखेला साधारण संध्याकाळी 8 वाजता उल्हासनगर येथे माननीय श्री श्रीकांत शिंदे यांचे, म्हणजे ते भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार आहेत कल्याण लोकसभेचे, तर त्यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटना प्रसंगी जमनुदास पुरस्वानी हे उल्हासनगर चे नगरसेवक आणि सभागृह नेते यांनी भाषणाच्या दरम्यान त्यांच्या कार्यकर्त्यांना तिथल्या त्या बूथमध्ये जर एकही विरोधी पक्षाला मत मिळालं नाही तर त्या बूथ कार्यकर्त्यास 11,000 रुपये देणार असं भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे आक्षेपार्ह आहे. दुसरी म्हणजे हे आचारसंहितेचा भंग आहे आणि यासंबंधी आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी 24 कल्याण लोकसभा यांच्याकडे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तक्रार दाखल केलेली आहे.
प्रतिनिधी आकाश सहाने, NTV news Marathi, Ulhasnagar, Thane.